माजी पंतप्रधान manmohan singh यांनी वयाच्या 92व्या वर्षी दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनानंतर भारत सरकारकडून 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला गेलाय. म्हणजे आता 2 जानेवारीपर्यंत देशातल्या ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रध्वज उभारलेला असेल तिथे तिथे तो पुढचे 7 दिवस अर्ध्यावर आणला जाईल. देशाबाहेरच्या भारतीय दूतावासातल्या कार्यालयांवर फडकत असलेल्या भारताच्या राष्ट्रध्वजालाही अर्ध्यावर आणलं जाईल. manmohan singh यांच्या सन्मानार्थ राजकीय शोक म्हणून पुढचे 7 दिवस कोणतेही राजकीय अनौपचारिक कार्यक्रम आयोजित केले जाणार नाहीत आणि जर का नियोजित असतील तर ते पुढे ढकलले जातील. पण मुळात हा असा राष्ट्रीय दुखवटा कोणाकोणासाठी जाहीर केला जाऊ शकतो, तो जाहीर करण्याचा अधिकार कोणाला असतो आणि त्या राष्ट्रीय दुखवट्याच्या काळात काय काय केलं जातं, काय केलं जात नाही, आपल्यावर त्याचा परिणाम काय होतो जाणून घेऊया. देशातल्या एखाद्या प्रमुख संवैधानिक पदांवर काम करत असलेल्या किंवा यापूर्वी काम केलेल्या व्यक्तींच्या निधनानंतर राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला जातो. शिवाय निरनिराळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या आणि देशासाठी मोलाचं योगदान दिलेल्या व्यक्तींसाठी सुद्धा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला जाऊ शकतो. राष्ट्रीय दुखवटा जाहीर केल्यानंतर सर्वच शासकीय इमारतींबरोबरच जिथे जिथे सार्वजनिक ठिकाणी राष्ट्रध्वज असतील ते सगळे अर्ध्यावर फडकवले जातात. संसदेबरोबरच सर्व सचिवालय, सर्व राज्यांमधल्या विधानसभा आणि महत्त्वाच्या सर्व सरकारी कार्यालयांवरचा राष्ट्रध्वज अर्ध्यावर उतरवला जातो. देशाच्या बाहेरील भारतीय दूतावासावरचा राष्ट्रध्वजही अर्ध्यावर उतरवला जातो. निधन झालेल्या व्यक्तीचं सामाजिक, राजकीय किंवा आपल्या क्षेत्रातलं योगदान पाहूनच सरकारकडून राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला जातो. भारत सरकारच्या गृह मंत्रालयाकडून हा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला जातो. मृत्यू झालेल्या व्यक्तीला राजकीय सन्मान देण्याच्या दृष्टीने हा निर्णय भारत सरकारकडून घेतला जातो. यापूर्वी केंद्र सरकारच्या शिफारसीनंतर राष्ट्रपती राष्ट्रीय दुखवट्याची घोषणा करायचे, पण आता राज्य सरकारांनाही दिवंगत व्यक्तीच्या सन्मानार्थ आपापल्या राज्यात राजकीय शोक व्यक्त करण्यासाठी शासकीय दुखवटा जाहीर करण्याचा अधिकार दिला गेलाय. manmohan singh यांच्या निधनानंतर कर्नाटक आणि तेलंगणाने लगेचच 7 दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर केलाय. जो नियम राष्ट्रीय दुखवट्यासाठी असतो तोच नियम राज्यांच्या शासकीय दुखवट्यांसाठी असतो. दोन्हींमध्ये कोणतेही सरकारी किंवा औपचारिक कार्यक्रम आयोजित केले जात नाहीत.
आणि आयोजित कार्यक्रम पुढे ढकलले जातात. केंद्र सरकारने राष्ट्रीय दुखवटा जाहीर केलाय म्हणजे तो केंद्रीय गृह मंत्रालयाकडून जाहीर केला जातो. तसं राज्य पातळीवर राज्यस्तरावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय असो किंवा दुखवटा जाहीर करण्याचा निर्णय असो, तो राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या मंत्रिमंडळातल्या वरिष्ठ मंत्र्यांशी चर्चा करून घेतात आणि त्यानंतर तो निर्णय जाहीर केला जातो. आता या राष्ट्रीय दुखवट्यांचा किंवा राज्य पातळीवरच्या दुखवट्यांचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या आयुष्यावर पडतो का? तर नाही. काही वेळेला राष्ट्रीय दुखवट्यात पहिल्या दिवशी सुट्टी जाहीर केली जाते, पण दरवेळी असं केलंच जातं असंही नाही. सरकारी योजनांतर्गत काही विशेष कार्यक्रम जर का आयोजित केले असतील तर राष्ट्रीय दुखवटा जाहीर झाल्याने हे कार्यक्रम पुढे ढकलले जातात, पण दैनंदिन व्यवहारांवर राष्ट्रीय दुखवट्याचा काहीही परिणाम होत नाही. शासकीय कार्यालयं आणि कामं नियमितपणे सुरू राहतात. या साऱ्यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. पाहत रहा Lokmat.